नमस्कार, माझं नाव विनय आणि माझ्या नव्या कोऱ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. चिपळूण शहर दर्शन या दुसऱ्या भागाची सुरुवात आपण करणार आहोत गौतमेश्वर मंदिरापासून, जे आहे माझ्या मागे. या गल्लीचं नाव आहे गौतमेश्वर मार्ग. ही गल्ली आतमध्ये इथे गौतमेश्वर मंदिर आहे. हे जे समोर आहे गौतमेश्वर मंदिर आणि ही आहे स्थापना 1811, शाळा चिपळूण कन्या बापट आळी. एकदम मस्त अशी शाळा आहे, टुमदार अशी, इथपासून तिथपर्यंत अशी शाळा आहे. आणि जुना काळ भैरव मंदिर आहे त्याच्या पलीकडे आहे. इथे होम लागतो. हे आहे जुना काळ भैरव मंदिर. काय भारी शाळा आहे, एकदम लांबच लांब कॉरिडॉर आहे एकदम असं. हे सगळे मुलांचे वर्ग असते शाळेतले. चालू आहे शाळा ही माझ्या मते. आतमध्ये दिसतंय का लाइटिंग वेटिंग? खूप भारी वाटतंय मला हे तर. हे आहे चिपळूण शहरातील प्रसिद्ध असं जुना काळ भैरव मंदिर आणि त्याचं आता नूतनीकरण होतं आहे. भव्य असं मंदिर उभं राहत आहे ते जांभ्या दगडातलं आलिशान आणि एकदम शानदार असं मंदिर. आणि इथे एक गजलक्ष्मी शिल्पसुद्धा आहे, अत्यंत देखणं असं. या परिसरातच आहे स्वातंत्र्यवीर सावरकर ज्ञान मंदिर, अप्पासाहेब साठे सभागृह आणि लोकमान्य टिळक स्मारक वाचन मंदिर.
जुना काळ भैरव मंदिरापासून जवळच आहे हे छत्रपती शिवाजी महाराज स्मारक. या शिवाजी स्मारक परिसरातील दोन खवय्यांसाठी विशेष अशा जागा म्हणजे चंदूची भेळ जी याच परिसरात आहे आणि एक अनंत आईस्क्रीम जी आहे इथे, तिथे आईस्क्रीम मिळतं. याच्या या साईडला आहे पवन गार्डन, पवन तलाव आणि नंतर आहे रामतीर्थ. हे आहे साने गुरुजी उद्यान. आतमध्ये जात नाही मी, चिखल झाला आहे. आणि त्याच्याच बाजूला आहे अनंत आईस फॅक्टरी. हे आहे पुरातन वेस मारुती मंदिर, म्हणजे चिपळूण शहराची गावाची वेस आहे ही हद्द. हा सुंदर असा पुरातन पिंपळ वृक्ष आहे आणि हे वेस मारुती मंदिर आहे, अत्यंत देखणं पुरातन. हा आहे मार्कंडी भागातील रामेश्वर तलाव आणि हे आहे पुरातन श्री रामेश्वर मंदिर. तिथे एक शिलालेख आहे, पण त्याचं काय वाचन मला, त्याच्यात व्हिक्टोरिया सार्वभौमिनी सार्व वगैरे असं काहीतरी लिहिलेलं आहे, मला नाही. सन 1889 आणि तिथे स्मशानभूमी आहे आणि इथे त्याला दगडी पायऱ्यासुद्धा आहेत, घाट बांधलेला आहे आणि खूप पुरातन असं हे देवस्थान आहे. रामेश्वर मंदिर, मार्कंडी, चिपळूण.
पवन तलाव, पवन तलाव नाही आहे, पवन गार्डन आहे. आणि इथे पूर्वी तलाव होता असं म्हणतात, पण आता हे मोठं असं मैदान होणार आहे, क्रीडांगण आणि बसण्याची व्यवस्था वगैरे, स्टेडियमसारखं हे होणार आहे किंवा स्टेडियमच होणार आहे. आणि मस्त आहे एकदम, मोठं असं मैदान आहे, पवन मैदान. आता आपण जाऊया युनायटेड इंग्लिश स्कूल. या इकडे आहे श्री क्षेत्र गांधारेश्वर, उजव्या बाजूला भवानी मंदिर, महात्मा गांधी रक्षा कलश समाधी आणि रेल्वे स्टेशन चिपळूण. आणि तो रस्ता आहे इकडे आतमध्ये जातो. हे आहे वासिष्ठी नदीच्या किनारी वसलेलं श्री देव गांधारेश्वर मंदिर. सुंदर अशी दगडी दीपमाळ आहे आणि अत्यंत प्रसन्न असं वातावरण आहे. महात्मा गांधी रक्षा कलश समाधी.
व्हिडिओ करतो अशी थांब इकडे. पाण्यात नको टाकू फक्त बरं आहे.
तिकडे वर परशुराम क्षेत्र आहे, ही वासिष्ठी नदी आहे, इकडे हायवे आहे आणि ही आहे वासिष्ठी नदी आणि ते आहे गांधारेश्वर. एक नंबर लोकेशन आहे त्या गांधारेश्वर मंदिराचं. ही आहे चिपळूण शहरातील प्रसिद्ध युनायटेड इंग्लिश स्कूल. इथे माझा मामा चित्रकला शिक्षक होता आणि माझा एक भाऊ इथे शिकलेला आहे. आता मी आलो आहे प्राचीन अशा विंध्यवासिनीच्या मंदिरामध्ये आणि ही विंध्यवासिनीचं पुरातन असं पायऱ्यांचं तळ आहे, बारव. आणि हे आहे प्राचीन विंध्यवासिनी मंदिर. अत्यंत निसर्गाने परिपूर्ण अशा वातावरणात हे मंदिर वसलेलं आहे. ही शंकराची पिंडी आहे, ही केवढी वैशिष्ट्यपूर्ण आहे आणि केवढ्या मोठ्या आकाराची आहे ही. वा, काय भारी वाटतंय, एकदम मस्त.
अशा या पवित्र अशा विंध्यवासिनी क्षेत्राच्या ठिकाणी माझा हा चिपळूण परिसराशी संबंधित भाग 2 मी इथेच संपवतोय. माझं चॅनल आवडलं असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा. परत भेटू पुन्हा एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.